11.5 वर्ष होईपर्यंत तिला बोलता येत नव्हतं आणि या अमृत ज्यूस दिल्यानंतर ही चक्क बोलायला लागली.
यार, बच्चे अच्छी किए, आपको बच्चे हैं, बच्चे अच्छे किए, एक माँ बाप को कितनी खुशी होती है यार. तुमची मुलगी आहे, काय आजार होता? देखो, आंखों में आंसू आ रहे. डोळ्यामध्ये पाणी यांच्या मुलीचा आजार सांगताना, कारण यांना काय वेदना व्हायच्या यांना आणि यांच्या आत्म्यालाच माहिती असेल. Yes or no?
हिला डाऊन सिंड्रोम हा आजार आहे आणि त्याच्यामुळे 2 वर्षांची असताना हृदयाचं ऑपरेशन केलं आणि त्यानंतर फक्त 10 वर्षाची झाल्यावर मम्मी पप्पा एवढंच बोलायची. तिला काही सांगता यायचं नाही, सगळं आम्हाला आवरावं लागायचं तिचं. आता ती भांडे सुद्धा घासते, स्वतः आंघोळ करते आणि जे पाहिजे ती तोंडाने सांगून व्यवस्थित बोलते. ती जे पाहिजे ते आमच्याकडे मागते आणि शाळेत सुद्धा जाते आणि आता ABCD आणि 1 to 100 सुद्धा लिहायला लागली.
बेटा, आपका नाम बताइए.